नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला 3 प्रकारचे परोठे दाखवणार आहे. वाफवलेल्या भाज्यांपासून आपल्याला हे परोठे बनवून घ्यायचे आहे. तर हे तुम्ही टिफिनला किंवा नाश्त्याला खाऊ शकता. तर चला तर आपण आता व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर आपल्याला व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपण एक पालकचा पराठा बनवून घेऊ. तर तो आपल्याला पालक आधी वाफवून घ्यायचा आहे. तर इथे मी एक जुडी घेतली होती, स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे. त्याचे देठ जास्त घ्यायचे नाही, फक्त पानं पानं आपल्याला घ्यायचे आहे. आणि खाली कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचं, वरती चाळणीमध्ये पालक ठेवायचा. फक्त 2 मिनिटं आपल्याला हा पालक उकडून घ्यायचा आहे, जास्त वेळ लागत नाही पालक उकडायला. तर अशा प्रकारे पालक उकडून घ्यायचा आणि थंड करून नंतर कापून घ्यायचा आहे. तुम्ही आधी कापून घेऊन नंतर सुद्धा उकडू शकता. आणि इथे मी 2 कांदे घेतले आहे, कटरमध्ये एकदम बारीक कट करून घेतले आहे. त्यामध्ये थोडीशी आलं आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही लसूण आणि आलं ठेचून सुद्धा टाकू शकता. आणि छोटा 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. सर्व भाज्या आपण परतवूनच घेणार आहे. तर परतवलेल्या भाज्यांचे पराठे खूप छान लागतात. जर मुलांना भाज्यांचा स्मेल आवडत नसेल ना, तर त्यांच्यासाठी एकदम उत्तम असा हा पर्याय आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. थोडंसं चिमूटभर मीठसुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे कांदा मऊ होतो आणि पटकन वाफल्या जातो, म्हणून थोडंसं चिमूटभर मीठ टाकून त्याच्यात घ्यायचं आहे. आता इथे कांदा आणि पालक आपला दोन्ही कट करून वाफवून पण झालेला आहे आणि पालक मी वाफवल्यानंतर कट केला आहे. तुम्ही आधी कट करू शकता, तर तो सोपा जातो. आता यामध्ये थोडेसे आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहे. तर मी इथे थोडीशी धना पावडर, जिरा पावडर टाकलेली आहे, 1-1 चमचा. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा इथे टाकू शकता. 1 चमचा हळद आणि इथे मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला नाही, लाल तिखटचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. तर इथे मी 3 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, तर तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. 1 चमचा पांढरे तीळ आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता आपल्याला हे पराठे बनवायचे आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला ह्या भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आधी, आणि त्यानंतर आपल्याला इथे पीठ टाकायचं आहे. तर इथे मी कुठलंही पीठ न वापरता इथे मी ओट्स वापरलेले आहेत. तर इथे मी 2 वाट्या ओट्स टाकलेले आहेत. तर ओट्स आपले जे नॉर्मल ओट्स असतात ना, ते मिक्सरला अगदी बारीक आपल्याला दळून घ्यायचे आहे. जसं पीठ असतं ना अगदी तशाच प्रकारे आपल्याला दळून घ्यायचे आहे. आणि 1 वाटी इथे मी ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे.
आणि थोडीशी आपल्याला इथे कसुरी मेथी अशी चुरून टाकायची आणि थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे पटकन चुरल्या जाते. आणि अशा प्रकारे आधी आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि नंतर इथे आपल्याला लागल्यास दही वापरायचं. जर पाणी जास्त झालं तर दही पण नाही वापरलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्ही थोडासा मग चाट मसाला वगैरे किंवा आमचूर पावडर वापरू शकता. तर आता जेवढं आपण हे टाकलेलं आहे तेवढ्यातच आपलं बघा पीठ इथे पातळ झालेलं आहे. पण आपण इथे ओट्स वापरलेले आहे ना, ओट्स ना थोडा वेळ भिजत ठेवल्यानंतर ते आपोआप घट्ट होतात. पाणी पूर्ण ऑब्झर्व करून घेतं ओट्समुळे, म्हणून थोडंसं पातळच पीठ आधी करायचं, नंतर ते घट्ट होतं. तर तुम्ही इथे बघू शकता, तर 10 मिनटं मी पीठ भिजत ठेवलं होतं, त्यानंतर अशा प्रकारे हे घट्ट झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही ओल्या कपड्यावर हे पराठे थापून घेऊ शकता. बऱ्याच मुलांना भाज्या आवडत नाही, कुठलीही भाजी खायची म्हटलं की मुलं नखरे करतात ना, तर त्यांच्यासाठी एकदम असा उत्तम पर्याय आहे असा. ज्या लोकांची मुलं भाज्या खात नाही ना, तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना पराठे करून देऊ शकता. तर तुमचा भाजी करण्याचा वेळसुद्धा वाचतो. भाजी वेगळी करा, भाकरी वेगळी करा, तर अशा प्रकारे तुम्ही एकत्र दोन्ही केले ना तर तुमचा पण वेळ वाचेल आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. अशा प्रकारे तेल तूप लावून तुम्ही दोन्ही बाजूनी छान असे खमंग भाजून घ्या. आणि तुम्ही इथे बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे. भाजी जेव्हा आपण वाफवून घेतो ना तर त्याचा कलर अगदी जसाच्या तसा राहतो, हिरवागार अगदी भाजीचा कलर आपला दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि बिलकुल त्याचा पालकचा स्मेलसुद्धा तुम्हाला येणार नाही आणि मुलांना कळणारसुद्धा नाही की यामध्ये पालक आहे की दुसरं काही आहे. अशा प्रकारे आता आपला पालकचा पराठासुद्धा तयार झालेला आहे. दोन्ही बाजूनी छान असे खमंग भाजून घ्यायचे आणि टिफिनमध्ये देण्यासाठी तर खूपच चांगला असा पर्याय आहे हा. तर आता दुसरा आपण पराठा आपल्याला शेपूचा पराठा करायचा आहे. तर बरेच मुलं काय मोठी माणसंसुद्धा शेपू खात नाही, तर त्यासाठी आपल्याला इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, एक कांदा आणि थोडासा कोबी. हे सर्व आपल्याला कांदा कटर आहे माझ्याकडे लाईटवरचं, तर त्यामध्ये मी कट करून घेणार आहे. तर असं तुम्ही हे कटर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. मी हे फ्लिपकार्टवरून 1500 रुपयाला मागवलेलं आहे. तर बघा असं झटपट पटकन कट होतं. आता जे आपलं कांदा कटर असतं ना तर ते नेहमी नेहमी खराब होतं ना, तर तुम्ही एकदाच असं चांगलं मागवलं ना तर तुम्हाला नेहमी नेहमी वेगळं मागवायला लागणार नाही. तर आता इथे कोबी, कांदा आणि कट करून घेतलेला आहे ना, आणि एक जुडी मी शेपू घेतली होती ती पण बारीक कापून घेतली आहे. हे सर्व आपल्याला एकत्रच वाफवून घ्यायचे आहे. तर त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं. तर मी प्रत्येक याच्यात तूपच टाकते, कारण तुपामुळे ज्या भाज्यांचा स्मेल असतो ना, उगरट किंवा कुठल्याही प्रकारचा स्मेल असतो ना भाज्यांचा, तर तो येत नाही, म्हणून मी तूप टाकून घेते. तर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं.
आणि इथे आपल्याला हे सर्व भाज्या वाफवताना फास्ट गॅसवरच वाफवून घ्यायच्या आहे. झाकण न ठेवता आपल्याला ह्या भाज्या वाफवून घ्यायच्या आहे. शेपूचे पराठे तुम्ही कधीही केले नसेल, पण एकदा तुम्ही असे शेपूचे पराठे करून बघा, तुम्हाला कळणार सुद्धा नाही की यामध्ये तुम्ही कोथिंबीर टाकली आहे की शेपू. आता थोडेसे काही पुन्हा यामध्ये आपण मसाले टाकूया. तर इथे मी तीळ टाकले आहे पांढरे. पांढरे तीळ मी प्रत्येक पराठ्यांमध्ये टाकते, कारण तीळ खूप छान लागतात पराठ्यांमध्ये. थोडासा ओवा टाकलेला आहे, 1 चमचा ओवा असा चुरून टाकायचा, म्हणजे त्याला छान असा सुगंध येतो. कलरसाठी थोडीशी हळद टाकलेली आहे 1 चमचा आणि 1 चमचा मी इथे लाल तिखट टाकलेला आहे, कारण आधी आपण हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे ना, म्हणून थोडंसं मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. आणि इथे आता आपण ज्वारीचं पीठ इथे मी 2 वाट्या वापरलेलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पालेभाज्यांना मीठ टाकताना कमीच टाकायचं, कारण पालेभाज्यांमध्ये ऑलरेडी थोडं मिठाचं प्रमाण असतं. आणि 1 चमचा धना पावडर टाकली आहे आणि थोडीशी पुन्हा एकदा कसुरी मेथी. कुठलेही पराठे तुम्ही करतात ना, त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकली ना तर छान असा सुगंध येतो पराठ्यांना आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर अशा प्रकारे आधी आपल्याला कोरडंच पीठ आधी मळून घ्यायचं आहे, आधीच पाणी यामध्ये घालायचं नाही, गरज पडल्यास पाणी टाका, पण इथे मी दह्याचाच वापर करणार आहे. शक्यतो पाणी वापरायचं नाही, दह्याने पराठे खूप छान होतात. यामध्ये तुम्हाला चटणी वगैरे, चटणी, दही किंवा सॉसचा सुद्धा लागणार नाही. जर अशा प्रकारचे जर तुम्ही पराठे बनवले ना तर हे नुसते सुद्धा खूप खायला छान लागतात. तर बघा इथे मी पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही, फक्त अर्धी वाटी दही वापरल्यानंतर आपलं हे पीठ अशा प्रकारचं झालेलं आहे. तर बघा आता इथे पण तशाच पद्धतीने आपल्याला हे पराठे ओल्या कपड्यावर थापून घ्यायचे आहे. जितके पातळ होईल तितके पातळ तुम्ही हे पराठे ओल्या कपड्यावर थापू शकता. आता तूप लावून मी हे पराठे दोन्ही बाजूने असे खमंग भाजून घेणार आहेत. कुठलेही जेव्हा तुम्ही पराठे करतात ना तर त्याला तूप लावलं तरच ते पराठे चांगले लागतात. तर बरेच लोकांना तूप आवडत नाही तर ते तेल वापरतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काही वापरू शकता, पण तेल तूप काही वापरा किंवा बिना तेला तुपाचे सुद्धा तुम्ही हे असे पराठे भाजू शकता.
पण तेल तूप लावल्याने पराठे जर तुम्हाला दिवसभर टिफिनला वगैरे न्यायचे असेल ना तर त्यांच्यासाठी छान असे नरम राहतात, म्हणून अशा प्रकारे तुम्ही तेल तूप काहीतरी लावून नंतरच मुलांना डब्याला द्या. तर आता आपला शेपूचा पराठासुद्धा इथे तयार झालेला आहे. तर आपण आता तिसरा पराठा बघूया. तर इथे तिसरा पराठा आपण बीटचा करणार आहे. तर ऑलरेडी मी भाजी आधीच वाफवून घेतली होती, तर त्यामध्ये मी ते एक कांदा आणि 2 बीट टाकले होते. तर बीट मी किसून घेतला होता. आता त्यामध्ये 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर आणि थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका किंवा हिरवी मिरची टाकायची असेल तर हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. इथे मी कढीपत्त्याची पावडर टाकलेली आहे 1 चमचा, थोडीशी कसुरी मेथी, तर कढीपत्त्याची चटणी टाकलेली आहे. तर कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही सुमन्स मॅजिक या चॅनलवर जाऊन बघू शकता किंवा व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तिथे जाऊनसुद्धा तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर इथे मी आता ज्वारीचंच पीठ वापरलेलं आहे. तर मुलं असे भाकरी खात नसतील ना तर त्यांच्यासाठी हे पीठसुद्धा वापरल्याचा सुद्धा फायदा होतो. आणि 1 वाटी दही आणि थोडंसं आपल्याला इथे आता पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तुमच्याकडे भाजणीचे पिठं असेल ना तर ते सुद्धा पिठं यामध्ये वापरू शकता. तर बघा अशा प्रकारे आपल्याला थोडंसं पातळच पीठ करून घ्यायचं आहे. खूप एकदम घट्ट पीठ करायचं नाही, घट्ट पिठाचे पराठे कडक होतात. आता तुम्हाला कसे पराठे हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे कुठलेही पिठं वापरा. तर अशा प्रकारे आपल्याला आता हे थापून घ्यायचे आहे ओल्या कपड्यावर. तर सर्व पराठे मी न लाटता थापवूनच घेतलेले आहे. तर तुम्हाला लाटून जर पराठे करायचे असेल तर तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा वापर करा आणि जसं आपण पीठ मळतो ना तसंच पीठ मळायचं आणि नंतर तुम्ही त्याचे लाटूनसुद्धा हे पराठे करू शकता. पण नेहमी नेहमी गव्हाचेच गहू खाण्यापेक्षा असे वेगवेगळ्या प्रकारच्या पीठं तुम्ही मुलांना जर खायला दिले तर त्यांचे शरीराला पौष्टिक असे तत्वसुद्धा त्यांच्या शरीरात जातील आणि मुलंसुद्धा भाकरी खात नाही ना तर त्यांच्यासाठी एकदम असा हा उत्तम पर्याय आहे. आता हे सुद्धा आपल्याला दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायचे आहे. तर तिन्ही प्रकारचे परोठे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून मात्र नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशा माझ्या नवनवीन पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी बघायला मिळतील.
तर बघा, आता तिन्ही प्रकारचे आपले परोठे भाजून झालेले आहे. तर हा सर्वात आधी आपण बनवला होता तो पालक पराठा. तर तुम्ही इथे बघू शकता, त्याचा कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. बघता क्षणी मुलांना खावासा वाटेल. आणि दुसरा आपला बीटचा परोठा. तर सर्व पराठे हे झटपट होणारे सुद्धा आहे. आणि आपला तिसरा आहे तो शेपूचा पराठा. असे तीन प्रकारचे तीन पौष्टिक पराठे मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर हे पराठे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.